अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयातच्या Headlines.
कॉलेज कॉर्नर परिसरात तरुणावर खुनी हल्ला, तरुण गंभीर जखमी, उपचारादरम्यान तरुण मयत. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपाच्या विजयाचा पंच, महापालिकेतील भाजपाचे 5 उमेदवार बिनविरोध. पुण्यात भाजपा उमेदवार पूजा मोरेंचा उमेदवारी अर्ज विरोधानंतर अखेर मागे. अर्ज मागे घेताना पूजा मोरेंना अश्रू अनावर, केलेल्या कामाची करून दिली आठवण. नाशिक भाजपात तिकीट वाटपावेळी अभूतपूर्व गोंधळ, 4 एबी फॉर्म सुधाकर बडगुजर यांच्याकडे कसे, सुनील केदार यांचा सवाल, तर पक्षाकडूनच एबी फॉर्म दिल्याचा बडगुजर यांचा दावा. पुण्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा एबी फॉर्म वगळला, पोलिसांकडून उद्धव कांबळेवर गुन्हा दाखल, अनावधानाने प्रकार घडल्याचा उद्धव कांबळे यांचं स्पष्टीकरण. अनेक ऑफर येतील, पैशाचं आमिष दाखवलं जाईल, पण बळी पडू नका, मुंबईतील मनसेच्या 53 उमेदवारांना राज ठाकरेंचा कानमंत्र. आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या 6 संयुक्त सभा होणार, मुंबईमध्ये 3 तर कल्याण डोंबिवली आणि मीरा भाईंदरमध्ये सभेचे आयोजन, खासदार संजय राऊतांची माहिती. विधानसभा अध्यक्ष आणि राजकीय कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ नये असे संकेत राहुल नार्वेकरांवर संजय राऊतांचा निशाणा, राऊतांनी जबाबदारी शिकवू नये, नार्वेकरांचा पलटवार. भाजपाच्या माजी खासदार पूनम महाजन यांच्यावर नवी जबाबदारी, वसई विरार महापालिकेच्या मुख्य निवडणूक प्रमुखपदी नियुक्ती. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील भंग पावलेल्या देवतांच्या 37 मूर्ती बदलणार, जुन्या मूर्ती मंदिरातील संग्रहालयामध्ये संरक्षित ठेवणार.
Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.